nagpur goa shaktipeeth mahamarg प्रकल्प आता एका नव्या टप्प्यात प्रवेश करत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने या प्रकल्पाच्या धाराशिव कोल्हापूर टप्प्यासाठी केंद्र सरकारकडून पर्यावरणीय प्रभाव मूल्यांकनासाठी अटी आणि शर्तींसह मंजुरी मिळवली आहे. म्हणजेच या भागातील पर्यावरणीय अभ्यासाला अधिकृत सुरुवात झाली आहे. पर्यावरणीय अभ्यास म्हणजे काय? या अभ्यासात महामार्गाच्या उभारणीमुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांचे बारकाईने विश्लेषण केले जाईल. वने, वन्यजीव, जलस्रोत आणि स्थानिक पर्यावरण यावर होणारे परिणाम मोजले जातील आणि त्यावर उपाययोजना सुचवल्या जातील. साधारणपणे तीन ते चार महिन्यात हा अभ्यास पूर्ण होईल आणि त्यानंतर अंतिम पर्यावरणीय मंजुरी दिली जाईल. प्रकल्पाचा विस्तृत आराखडा. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचा एकूण लांबी आठशे दोन किलोमीटर आहे. प्रकल्प चार टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. वर्धा हिंगोली टप्पा, हिंगोली धाराशिव टप्पा, धाराशिव कोल्हापूर टप्पा ज्यासाठी पर्यावरणीय अभ्यास सुरू झाला आहे, कोल्हापूर सिंधुदुर्ग टप्पा. प्रकल्पाच्या भूसंपादन प्रक्रियेस काही शेतकऱ्यांचा विरोध आहे. मात्र राज्य सरकारने समृद्धी महामार्गाच्या यशस्वी धर्तीवर संवाद आणि समुपदेशनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वी केंद्र सरकारकडे पर्यावरणीय मंजुरीसाठी सादर केलेला प्रस्ताव विरोधाच्या पार्श्वभूमीवर मागे घेण्यात आला होता. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प पुन्हा रुळावर आला आणि आता पर्यावरणीय अभ्यासाला हिरवा कंदील मिळाला आहे. लवकरच प्रत्यक्ष काम सुरू. M S R D C आता पर्यावरणीय अभ्यास पूर्ण करून अंतिम मंजुरी घेण्याच्या तयारीत आहे. हे पाऊल पूर्ण झाल्यानंतर या महामार्गाच्या उभारणीला प्रत्यक्ष सुरुवात होईल. म्हणजेच लवकरच नागपूर गोवा महामार्ग आता प्रत्यक्षात उतरणार आहे.